आईवडील आडाणी, घरची परीस्थिती हालाकीची अशा परिस्थितीत पैठण शहरातील धनगरवाडा येथील मंगल महादेव सुडके या तरुणीने अडीअडचणीवर मात करून परीक्षा उत्तीर्ण करून राज्यात चौवेचाळीसवा क्रमांक मिळवला आहे.
आर्थिक परिस्थिती जेमतेम, आई वडील निरक्षर, भाऊ चौथी पास, आई वडील शेतकाम करत असल्याने प्रपंच कसाबसा चालतो. मुलगी म्हटलं की शिक्षणासाठी घरातूनच नकार असतो. जेमतेम आर्थिक परिस्थिती असलेल्या मंगलला लहानपणापासूनच शिक्षणाची आवड असल्याने अभ्यासातील जिद्दीपणा परिस्थितीपुढे तिने सोडला नाही. प्रापंचिक समस्या सोडविण्यातच शेतातील उत्पन्न पुरत नसे, त्यामुळे आई वडिलांना शेतीत काम करून मदत करण्याचे काम तिने केलं. कष्ट करण्याची सवय त्यामुळेच तिला लागली. घरच्या गरीब परिस्थितीची जाणीव ठेवून तिनं कष्टाने अभ्यास केला. आई शेतात काबाड कष्ट करून मुलगी शिकावी यासाठी प्रयत्न करीत होती. शेतीत काम करण्याचे ठरवले. आई वडिलांनी केलेल्या कष्टातून तिला शिक्षणाला आधार मिळाला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली, त्यातून ती उत्तीर्ण झाली असून तिची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. त्यामुळे आई वडील, भाऊ आणि नातेवाईकातून आनंद व्यक्त केला जातोय. दरम्यान मंगलच्या वडिलांना जेमतेम दीड एकर जमीन असून शेती काम करून मोठ्या कष्टाने त्यांनी आपल्या मुलीचे शिक्षण केले. त्या कष्टाचे त्यांना फळ मिळाल्याने त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसांडून वाहत आहे. आई सुद्धा मोलमजुरी करते तर भावाचे शिक्षण चालू आहे. गरिबीतून सुद्धा कष्टाने यश संपादित करता येते हेच मंगल सुडकेने दाखवून दिले. मंगलच्या या यशाबद्दल पैठण शहरातील धनगरवाडा परिसरात तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. परिस्थितीला झुगारून ज्याप्रमाणे मंगलने परीक्षेत यश मिळवले अशा पद्धतीने गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनी मंगलचा आदर्श घ्यावा असे मत मंगलचे शेजारी सामाजिक कार्यकर्ते सुनील वीर बाबासाहेब सिपनकर यांनी सांगितले.
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद कन्या प्रशाला इथे झालेलं आहे आणि त्यानंतर मी डी एड केलं, त्यानंतर बी ए केलं. मग त्यातून मला असं वाटलं की आता आपण काहीतरी करायला पाहिजे आणि त्या उद्देशाने मग मी स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि औरंगाबाद या ठिकाणी राहून तिथे क्लासेस कोणते न करता ह्या पी एस आयची परीक्षा मी उत्तीर्ण झालेली आहे. मला असं वाटतं की जेव्हा आपण आईवडिलांनी सुद्धा थोडं मुलांकडे लक्ष द्यावं की त्यांचा जो पाया असतो तोच पक्का केला पाहिजे, नंतर त्यांना जास्त प्रॉब्लेम येत नाही आणि जास्तीत जास्त मुलांनी मन लावून अभ्यास करावा.